जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
चंद्रपूर जिल्ह्यातून. चंद्रपूर शहरातील सार्वजनिक व घरगुती गणरायाचे भाजप प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी घेतले दर्शन. चंद्रपूरचा राजा गणेश मंडळ, नवशक्ती गणेश मंडळ भावना पेठ, बजरंग गणेश मंडळ, श्री बाल गणेश मंडळ इंदिरानगर चंद्रपूर येथील मंडळाला भेटी देऊन दर्शन घेतले व मंडळाच्या वतीने माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राजेंद्र अडपेवार, भावनापेठ नगरसेवक रुपेश वर्मा, दीपक नामलपल्लीवार आदी मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.